काय तयारी चालली पोरांची. कोणता प्लेअर आहे?
रोनाल्डो. गाडी तू घेतलीस का? आम्ही असे मजबूर का? आम्ही असे मजबूर का?
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि ह्या ब्लॉगमध्ये धमाल मजा मस्ती खूप असणार आहे, कारण आम्ही सगळे मिळून चाललोय अलिबागला. ते कशासाठी चाललोय तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. पण सध्या मी कुठे उभा आहे तुम्हाला सांगतो. मी आता आहे पृथ्वी प्रतापच्या घरात आणि इथून आम्ही प्रवासाला सुरुवात करणार आहोत. आणि हा बघा आपला मित्र पृथ्वी. खरं तर आम्ही वाट बघतो आमच्या मित्राची, सावत्याची. तो आम्हाला घ्यायला येणार आहे. तो आल्याशिवाय आम्ही पुढे जाऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही ते थांबलोय आणि लवकरच तो येईल अशी अपेक्षा ठेवतो. आणि पुढे जाऊन आम्ही सगळे एका ठिकाणी भेटणार आहोत, ते कुठे ते पण तुम्हाला कळेल. सो पटकन निघूया आणि प्रवासाला सुरुवात करूया. चला. शेवटी आम्ही सावत्याची वाट बघून कंटाळलोय आणि आम्ही PS5 वर क्रिकेट खेळतोय. हे बघा, PP पण बसलाय. खूप वाट बघितली. दुसरी मॅच आमची. मी हरलो ती वेगळी गोष्ट, पण तरी पण कंटाळा आला रे बसून. आता सावत्या ये लवकर.
भाई, इंडिया वर्सेस इंडिया आहे आणि Bane Australia. India versus India, Australia, India versus Australia आहे. दमलो आता, दमलो. आणि बने ऑस्ट्रेलिया आहे, मी इंडिया आहे.
ये रे सावत्या, लवकर ये.
आणि सावते आलेला आहे.
फायनली सावत्या आलाय गाडी घेऊन. सावत्या आलाय गाडी घेऊन.
चला चला चला, पाऊस येतोय.
सावत्या लेट आला म्हणून पृथ्वी वैतागले, त्यांनी डायरेक्ट गन काढले बाहेर. हे भाई, ये ये, ये, गाडी चालवते त्याला. हे काय आणलंयस तू? कुठून आणलंयस?
बंदूक आहे.
जायची आहे.
जायचे जायचे.
आम्ही चाललोय शिकारीला.
काय काय
शिकारीला.
कुठे?
अलिबागला.
आवाज ऐकलास काय? बोंबला.
भूत्या
भुत्या.
ऍड झालेले आहेत प्रियदर्शिनी ताई, the box वाल्या. ह्या आमच्या पुण्याच्या विनम्र अभिनेत्री प्रियदर्शनी इंदलकर आता सावत्याच्या गाडीत. बिचारा त्या पण वाट बघत होत्या, पण आम्ही आलोय फायनली. प्रवास पुढे चाललेला आहे. आता आम्हाला केळी नाही आणली, नाश्ता करायचा आहे.
केळी नाही आणली आणि
आणि अर्धी लोक नाश्त्याला लाईनीत उभी आहेत तिकडे, तुम्हाला गेल्यावर कळेलच.
आणि आम्ही पुढच्या 5 मिनिटात पोहोचणार आहोत, कारण सावत्याचं असं लॉजिक आहे, मीरा रोड वरून रामाश्रय माटुंगा हे अगदीच 10व्या मिनिटाला येतं.
त्याने फोनवर पण आता सांगितलं कोणाला तरी आम्ही 10 मिनिटात पोहोचतो. सो हा
माझं माहिती नाही रे.
इथेच कट करतो.
उडी
आम्ही नाश्त्याला आता पोहोचलेलो आहोत राम आश्रयला. आता आम्ही राम आश्रयला जेवायला आलोय आणि खूप गर्दी येते खरं तर. आम्हाला टेबल मिळालाय, पम्याने माझ्यासाठी जागा अडवली होती. आणि नाश्त्याला बसा लवकर. कसं वाटतं नाश्ता करून?
ओडी इडली ओडी.
तू बोल, तू बोल.
मस्त आहे. थांब मला खाऊ दे. खाऊ दे मला.
काय मागवलंय पाम्या?
हा,
काय मागवलंय?
रवा साधा डोसा.
डोंगर आहे तो, डोंगर आहे.
डोंगर मागवला.
मिरच्याची झाडं लावले पण मिरच्याची झाडं लावले डोंगरावर.
ए बाई, इकडे कर, इकडे कर, इकडे कर.
मित्रांनो, आज इतिहासात पहिल्यांदा मी दोन ब्लॉगचा भाग एकत्र होतो, एक सुमित वनीचा आणि एक Nikhil Bane चा.
आणि इकडे करा आता. माझा एक प्रश्न आहे मित्रांनो.
आणि ही रामाश्रयची पोडी इडली फेमस.
मित्रांनो, माझा एक प्रश्न आहे, सांगा मी कुठल्या भोकातून तुमच्याकडे बघतोय?
नहीं दबाना था।
वनिताच्या वाढदिवसाची आम्ही पार्टी करायला चाललो अलिबागला. त्यासाठी आधी पेट पूजा करायला सगळीकडे आले. आणि मंदारचा नवीन लुक फक्त आणि फक्त आमच्या चॅनलवर बघायला मिळेल तुम्हाला, बाकी कुठेच नाही बघायला मिळणार. आणि आमचा मित्र सुमित म्हणजेच हिचा नवरा. भावा, पायनॅपल शिरा कसा आहे? ना आम्ही नाही खाल्ला. आणि आमच्या रसिकताई, माझ्या पहिल्या व्लॉग मध्ये इंट्रोड्यूस केलेल्या रसिकताई. <laughs> इथे बर्थडे सेलिब्रेट करता ह्यांना काही फरक नाही, हे डोसा खातात.
रामाश्रयमध्ये याआधी असं कधीच झालं नसेल जे आज झालंय. आणि वनिता एवढी कधीच लाजली नसेल जी आता लाजली आहे.
तुम्ही बघू शकता आमच्या समोर नयो नयो गँग त्यांचे फोटो काढतायत.
हो, नाही हो, नाही हो, कारण त्यांना फोटो काढायला नाही म्हणता येत नाहीये, पण त्यांच्या मनात नाहीये, त्यामुळे नाही हो, नाही हो.
Thank you, thank you.
हे छत्री खाली घे ना. यांना कधीपासून सांगतो टाइमपास करू नका, टाइमपास करू नका, टाइमपास करतायत. आणि अशा प्रकारे आम्ही अटल सेतूवरून चाललेलो आहोत. कमाल रस्ता आहे आणि प्रिया गाडी चालवते आणि तिला पण मजा येते. काय कमाल बांधला आहे हा ब्रिज. वा वा वा. दिसत नाहीये समुद्र तरी पण बघा बारीकसा. क्या बात आहे, वा वा वा. धमाल आहे ना. सावत्या कसं वाटतंय?
अरे अटल सेतू
हा, एक नंबर.
मधनं रस्ता नेलाय.
मधून रस्ता नेलाय. डोंगर बघ ना, दोन्ही बाजूचे डोंगर तोडून मधनं रस्ता नेलाय.
हो रे, कमाल आहे पण हे.
गाडी का थांबली, गाडी थांबली, गाडी का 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 थांबली, गाडी थांबली, गाडी थांबली, गाडी का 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 थांबली.
क्लच आणि ब्रेक एकत्र दाबू ना.
हो हो हो, गाडी थांबली, गाडी थांबली, गाडी का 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 थांबली, गाडी थांबली, गाडी थांबली, गाडी का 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 थांबली.
आम्ही रोज बघतो काय, आपल्याला लय एपिसोड आवडतात.
आमच्या आईला ना पप्पांना जास्त.
ए बने. आलो आलो. तू घेतलीस का गाडी, तू घेतलीस का, आम्ही असे मजबूर का, आम्ही असे मजबूर का, रस्त्याला रस्त्याची तुझी ओळख नाही, क्लच दाबू की ब्रेक असे विचारते बाई, गाडी चालवण्या एवढी आतुर का, तू घेतलीस का गाडी, तू घेतलीस का, आम्ही असे मजबूर का, आम्ही असे मजबूर का.
आत्ताच आम्ही इथं पोचलोय आणि सगळे आपापल्या बॅगा वगैरे घेतात. आता जाऊया आपण रिसॉर्टला, बघूया कसं आहे रिसॉर्ट.
करूया ना बाई.
कमाल असं वातावरण आहे इकडे, छान नारळाची झाडं आहेत सगळी. आणि हे बघा इथे काय करतायत. चला बघूया कसं आहे रिसॉर्ट पुढे जाऊन. आणि हे आहे रिसॉर्ट. कसं वाटतंय?
मस्त.
ईशा काय करते? हे काय करते?
केस नीट ठेवते. मंदारचं काय वाटतंय?
छान असं स्वागत करतात आमचं. वा. हो या या या, welcome. कमाल आहे, कमाल. कसं वाटतंय? कमाल आहे प्रॉपर्टी. बघूया वरती कसं काय आहे.
हो, पूर्ण लाकडाचं आहे.
वा वा.
नाही, म्हणून आम्ही नाव पण कासा वूड दिलेलं आहे, पूर्ण वूडच आहे.
हा बघू हा.
हा एक तो हायलाईट आहे. कमाल गेलाय.
हा एक आहे ना.
मस्त रूम्स आहेत आणि इथे छान स्पेस देखील आहे. वा वा वा. आणि आजूबाजूला सुंदर असा निसर्ग. काय म्हणताय?
शाहरुखची जागा आहे इथून.
ही पूर्ण शाहरुखची जागा आहे.
हो, पूर्ण शाहरुखची बीच स्ट्रक्चर आहे ती. तिकडे बंगला आहे त्याचा.
बापरे,
शाहरुखचा बंगला इथे.
काहीतरी गंमत आहे ती बघायला चाललो आम्ही.
हो हो हो, वा वा वा.
हे बघ तर वरती. वरती काय आहे?
क्या बात आहे, वा वा वा, कमाल आहे.
आई शपथ. ए, हे बघ ना.
डुप्लेक्स आहे.
फॅमिलीसाठी आहे काय?
या, कसलं भारी.
ए राऊत, ये तेरा वाला ऑस्ट्रेलिया का रूम.
फॅमिलीसाठी आहे. हा.
वन्या! काय? हे बघ.
अरे चल चल बोलतोय.
चल चल.
भारी. हे बघ. मस्त आहे ना? मैफिल.
वा वा. कमाल आहे, कमाल आहे.
मैफिल. हो, मला पण बघायचंय. मैफिल, मैफिल.
वा वा वा, बैठक आहे,
ओ वाव, कमाल आहे.
बैठक आहे इथं, बैठक आहे.
कडक बने एक नंबर.
ही शाहरुखची प्रॉपर्टी.
वा वा वा,
सिरियसली डेंजर डेंजर.
कमालच. सगळ्यांना भूक लागली पण ही वा वा वा, वाचवलंयस तू. सगळ्यात आधी नंबर लावलाय शिवालीने मासे खायला.
पहिला पॉपलेट.
घे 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 घे, खा खा खा, भूक लागली माहिती आहे. आरामात आरामात. हा हा हा. सावते मामा काय घेताय?
जेवायला घेतो हो.
<laughs> भूक लागली.
म्हणजे काय विषय आहे हो, असलं जेवायला असलं म्हणजे.
तुला उठून आणायला वाढायला.
सगळे मस्त ताव मारतात, कोणाचंच लक्ष नाहीये. सगळे दमलेत, मस्त जेवतायत. खूप कमाल विला आहे हा अलिबागमध्ये आणि सुंदर असं वातावरण आहे आजूबाजूला. आणि इथे पूल देखील आहे. संध्याकाळी आम्ही पूलमध्ये जाणार आहोत. आता जस्ट जेवलोय तर थोडा वेळ सगळे आराम करायला गेलेत. थोड्या वेळाने संध्याकाळी सगळे येतील तेव्हा मजा करू. तोपर्यंत तुम्ही पूल बघा. कोणता प्लेअर आहे? कोणता प्लेअर आहे? कोणता प्लेअर आहे?
रोनाल्डो.
फोटो कसं काढणार?
मला मच्छर.
करूया यार, एकदा फुटबॉल खेळूया.
इथे प्रयत्न बघा.
हा बुक करू येशील.
पम्या रेडी झालेला आहे आमचा, पम्या रेडी झाला आहे केक कापायला. ओहो,
तो पण विचार नंतर काढायचं जा.
काय तयारी चालली पोरांची.
आणि तुला कोणी विचारलं मी शात आलोय.
वेगळे दिसलं पाहिजे केक कापताना, वेगळे दिसलं पाहिजे म्हणून काय करतायत बघा. तो बघा टोपी घालून फिरतोय, हंडीला आलाय आणि हा बघ.
हा, हे चालेल चालेल चालेल.
अरेंजमेंट झाली आहे, चला ना.
चला चला.
पीपी आराम.
नाईस बने, नाईस. वनिताने तिच्या बर्थडेची थीम ठेवली होती पार्टी वेअर. तर वनितासाठी खास सरप्राईज आहे आमच्या बॉईज कडनं. तर येस, आमचे बॉईज आता इथे येत आहेत. Big round of applause, my boy.
मित्रांनो, फ्रेंड्स विलाला खूप धमाल आली, खूप मजा केली आम्ही. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. त्यामुळे तुम्ही कधी अलिबागमध्ये आलात फॅमिलीसोबत, मित्रांसोबत तर नक्की या भेट द्या. कमाल आहे इथे, वाईब भारी आहे, इथलं वातावरण कमाल आहे. त्यामुळे नक्की भेट द्या फ्रेंड्स विलाला. तोपर्यंत काळजी घ्या, आराम करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.